नमस्कार, मी शिवानी साळुंके, आपण पाहताय News ninety-nine. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
सिस्टीम व्यवस्थित नाहीये. दोनच लोक ठेवलेत. एवढे लोक आम्ही असून गर्दी इतकी झालेली असून सुद्धा कुणाला आम्हाला एकाच काही कसं झालेलं नाहीये आणि व्यवस्थितपणा तर काहीच नाहीये. सकाळी साडे दहा वाजल्यापासून आलोय आम्ही.
आहे, त्याची तारीख जरा पुढे ढकलावी, त्यामुळे एवढी काही गर्दी व्हायची नाही, एवढीच अपेक्षा आहे.
सकाळी साडे दहा वाजल्यापासून आता आता तीन चार वाजलेत. फॉर्म भरायला एवढी गर्दी आहे. सिस्टीमनं एकतर लाईनीत सगळ्यांना सही शिक्का द्यावा, नाहीतर हे बंद करावं. नाही हे नाही कुणाचा फॉर्म घेतात, रेशन कार्ड घेतात, कुणाचं घाळ झालं तर त्याला कोण जबाबदार?
गोळा करून परत ती सगळी लगेच जिथं उभी राहते हातातच राहू दे त्यांच्या एका एकाने फक्त गोळा ज्यांनी लिहिलेले आहेत ना त्यांना साईडला उभं करा. थांबा थांबा, हातात द्या, असं घेणार नाही डायरेक्ट. हो चालेल.
मी सचिन शेटे, तलाठी, सातारा शहर कार्यालय, आपल्या सर्वांना नम्र निवेदन करू इच्छितो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांसाठी शासनाने दरमहा पंधराशे रुपये देण्याची जी योजना चालू केली आहे, त्यासाठी तलाठी कार्यालयातून देण्यात येणारे उत्पन्नाचे आणि रहिवासीचे दाखले देण्याचे काम चालू आहे. या योजनेचे अर्ज भरण्याची मुदत ही पंधरा जुलै असल्या कारणाने महिलांनी नाहक गर्दी करून आपला वेळ आणि वेळ वाया घालवू नये आणि या योजनेसाठी देण्यात येणारे दाखल्यांचं नियोजन योग्य पद्धतीने करण्याचं माननीय तहसीलदार सो आणि माननीय उपविभागीय प्रांत साहेब यांच्या आदेशानं नियोजन चालू आहे. त्यानुसार सगळ्यांना सगळ्यांना आपापल्या ठिकाणी दाखले देण्यासाठी पूर्ण टीम कार्यरत होईल. तरी सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्ते, मी रजिया शेख बोलते. आज लाडली योजना जो लाडली लाडली योजना ही आपल्या महाराष्ट्रात चालू झालेली आहे आणि दोन दिवसापूर्वीच आपल्या साताऱ्यामध्ये कळाली आहे. दोन दिवस झाले आपल्या साताऱ्यात कळाली आहे की कालपासनं महिलांची इतकी फुंबट उडायला लागली आहे आणि इथं तलाठी ऑफिसमध्ये कसलंही नियोजन नीट नाहीये. महिला पाण्यात घुसताय, सकाळपासून नंबर लावलेले आहेत, इतकी गर्दी आहे. जर ह्यांनी जर नियोजन केलं असतं, दोन लाईन लावले असता तर ते व्यवस्थित झालं असतं. पण हा इथं फार गर्दी झालेली आहे, सगळी भांडा भांडा भांडी चालली भांडणं चालली चालू झालेली आहे.
गोळा करून परत ती सगळी लगेच जिथं उभी राहते हातातच राहू दे त्यांच्या एका एकाने फक्त गोळा ज्यांनी लिहिलेले आहेत ना त्यांना साईडला उभं करा. थांबा थांबा, हातात द्या, असं घेणार नाही डायरेक्ट.
हो, साल याच्यावर तेवीस चोवीस आहे, ते साल टाका तेवीस चोवीस, साल टाका, साल तेवीस चोवीस.